नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आपण आलो होतो आज शेरखेड्यात सकाळ सकाळ आणि पाठीमागं बघा आकाश एकदम निरभ्र आहे. तुम्हाला पाठीमागून दाखवत असं बघा, एकदम निळं झार आभाळ आहे आणि पाठीमागं झाड होतं शिशवाचं, ते ओटलंय बघा पूर्ण. ते काय झालं होतं नेमकी आपली इथं पाईपलाईन आहे आणि त्याच्या बाजूलाच हे झाड होतं, तर ते मारलं होतं आपण, त्याची साल काढली होती, त्याच्यामुळे ते वाळून गेलं. आणि आपला शेरखेड्यातला ऊस आज भिजवायचं होतं, पण काल थोडासा पाऊस पडलाय चांगल्या, त्याच्यामुळं तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्यानं दाखवा थोडंसं ओलं आहे, तर म्हटलं थोडंसं वापसा कंडिशन येऊन द्यावी. सारखा पाऊस पाऊस, त्याला जरा वापसा कंडिशन पण पाहिजे. तर आज रविवार आहे, परत सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार 4 दिवस झाले. परत शुक्रवारी आपल्याला दिवसपाळीला पाणी सोडता येईल. शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस लाईट आहे दिवसपाळीला. तर म्हटलं मग पुढच्या रविवारी इथं पण आणि खोडव्याला पण औषध वगैरे सोडू, थोडंसं वापसा कंडिशन येणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण आज भिजवण्याचा निर्णय कॅन्सल केला. या अशा पद्धतीने तुम्ही बघाल ओलंच आहे आणि आतमध्ये काय झालं आहे, सारखं पाणी देऊन देऊन पण आहे ना, असे बघा दिसतंय का तुम्हाला, शेवाळलं आहे. त्याच्यामुळं थोड्याशा मुळे चालू व्हायला पण वापसा कंडिशन पाहिजे. त्याच्यासाठी म्हटलं नकोच भिजवायला, सारखं पाणी देऊन. अशा पद्धतीनं वाडा आहे एकंदरीत. ऊन आज भयानक आहे बघा, हे तुम्हाला दिसतंय का ऊन वरती सूर्य दिसतोय का नाही काय माहिती. असं चटकल चटकल आणि परत पाऊस येईल. बाजरीकडे जाऊ आपण, काय परिस्थिती बघू एकदा. वाल चालू करून ठेवू, चालू जरी परत कोणी केली किंवा काहीतरी प्रॉब्लेम नाही येत. वाल चालू करू. चला, वाडा अजून फुल भरून वाहतोय. पाणी चाललंय. इथनं चप्पल हातात घेऊनच जावं लागेल, पलीकडं जायला जागा नाही. चला, आलोय बाजरीकडं मित्रांनो. बाजरी थोडी पिवळी पडायला लागली. कालपासून नियोजन लावते आई काढायसाठीचं, पण मजूर काय मिळणार नाही बघा. काय पाऊस उघडल्यामुळं सगळ्यांचीच गडबड झाली काढायची काढायची, पण मजूरच मिळत नाही आहे. 2 दिवस अजून थांबायचं. पाखरं भरपूर आहेत, पाखरांनी पर बघा कणसाच्या कणसं तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे कणीस हे बघा पूर्ण गायब. हे बघा तुम्ही, आहे का? जाऊ द्या, काय तेच तेच सारखं बघून टेन्शन घेऊन काय फायदा नाही. येईल 2 दिवसात काढायला. मजुरांची जरा तारांबळच आहे, कारण काय पाऊस उघडल्यामुळे सगळीकडेच कामं चालू झाली आणि आपल्याला रेग्युलर मजूर लागत नाही, त्याच्यामुळं लगेच आपल्याकडे मजूर येईल ही आशा आपण सोडून द्यायची. आता हे 2-3 खाली पडली होती बघा त्यावेळेस, ह्याचं काहीच ठेवलं नाही याला. बघा चारी बाजूने बघू शकता तुम्ही, आहे का? आहे का? या इथं थोडंसं ठेवलं आहे, असं पाखराने एकंदरीत उद्योग केला आहे. वरच्या बाजूला म्हणते जास्त खाल्ली, ठीक आहे, काय खाईल ते खाईल. वाळली का बघू आपण आता. तशी कणसं अजून ओलीच आहेत, पिवळी पडायला लागली आत्ताशी. बघू 2 दिवसानं काढू. हे काय पावसासाठी थोडी गडबड करायला लागते, पाऊस परत आला तर अवघड होईल. पण काय निसर्गाच्या पुढं आणि नशीब त्याच्यापेक्षा जास्त काय होणार नाही गणित. हां, इकडं जरा पिवळी पडायला लागली. हो, 2 दिवस थांबू अजून. उन्हाचा चांगला चटका आहे आता, ते ओढून येईल सगळीच. गाण्यात आलोय मित्रांनो. ही आपली मागच्या वर्षीची आडसाली लागण, साधारणतः आज जुलैची लागण आहे मित्रांनो, 3 तारखेची 2024, म्हणजे जुलै आणि सप्टेंबर 16 महिने झाले मित्रांनो ऊसाला कंप्लीट. 17वा महिना चालू आहे. हा 17वा महिना पण कंप्लीट होऊन जाईल, 18व्या महिन्यात तोड येईल बघा, कारण 1 नोव्हेंबरला कारखाने चालू होणार आहेत. त्याच्यामुळे 17 महिन्याचा ऊस झाला. आता हा तोडणीच्या बाहेर जायला लागला, म्हणजे याची वाढ जवळपास पूर्णपणे फिनिश झाली. त्याच्यामुळे असा कडा त्याच्या आता सुकायला लागल्या, पानं सुकायला लागली, थोडंसं नरमल्यागत झालं आता. ते तेज नाही राहिलं आता ऊसावरती, कारण आता शेवटच्या टप्प्यात आला ऊस. आज भिजवायचं नियोजन होतं, पाणी सोडावं म्हणलं, पण एका बंधुराजांनी त्याला पायपाला एल्बो लावून ठेवला आहे, त्याची एंड कॅप नाही, टोपण नाही, वरचं चालू केलं तरी आपल्याकडे टोपण नाही, त्याच्यामुळे आपण पोस्टपोन केला. म्हणलं एक 3-4 दिवस येऊ द्या वापसा कंडिशन, अजून शुक्रवारी सोडता येईल पाणी गडाला सांगून. शुक्रवार मौठीतल्या विहिरीचं ह्याचं एका दिवसात पाणी आणून काढता येईल आणि शनिवार रविवार आपलं इनामन ते भिजवून होईल. बाहेर गेला आता, ठीक आहे चला. ऊस घेतला आपल्या ऊसातला खायला, म्हणलं ऊस खावा, बरेच दिवस झालं ऊस खाल्ला नाही, म्हणलं ऊस खाऊन घ्यावा.
मळ्यात आलो होतो मित्रांनो आपण. हे बघा वर आभाळ, साधारणतः 4 वाजलेत. 1 वाजल्यापासून पाऊसच चालू झाला. थोई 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 थोडासा वाढायचा, थोडा कमी व्हायचा, त्याच्यामुळे आपल्याला औषध मारायला काही जमलं नाही. आता म्हटलं पाऊस उघडला, चांगलं ऊन पडलं तर इथं काय ऊन लागत नाही, पण ठीक आहे. आज रात्री जर पाऊस नाही पडला, ॲब्झॉर्ब केलं तरी सगळं मधलं गावात मरून जाईल. काय हे असे मोठे गणबोट घातलेत, काय गवत जास्त वाढलंय इचुकाट्याचं, म्हणून गणबोट घालून आलो. चला आता आपल्याला जायचं घाण्यात. आता घाण्यात गाडी जाईल का नाही सांगता येत नाही, पण बघू जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत जाईल, तिथनं पुढं चालत जाऊ. पण घाण्यात आता एक पंप बनवला आहे, तो मारलाच पाहिजे. इकडं जरा कोपऱ्याकडे इकडं जरा मारू, हराळी जाळली पण मारू थोडंसं. इकडं गाण्यात बघा मित्रांनो काहीच पाऊस नाही, तुम्ही खाली बघू शकता, एक टिपका पण नाही पडला. ते तेवढं जे आभाळ आहे ना तेवढंच खाली पडतंय. हे घाण्यात पण जरा जास्तच झालं होतं तण. इथं बघा, इथं आपलं दार आहे ते पण दिसत नाही, म्हणून म्हटलं इकडं जरा मारा. मी म्हणलं इकडं चिखल झाला असेल, आपण शिवाजीनगर मार्गे आलो तर इकडं काहीच नाही, पाऊसच नाही बिलकुल. तर इकडं मारून झालं सगळं. आता थोडंसं इथं मारू आणि मोठं तुकडे त्याच्या खाली थोडंसं जास्त गवत आहे तिकडं मारू, थोडंसं राहिले पंप. ऊन असंच पडले तर घरी पण जरा घराच्या भोवती पण मारू. ही फुलं बघा मित्रांनो, आपण आता कापूरहोळ मार्गे निघालोय नारायणपूरला. तर ह्या रोडला आहे ना मित्रांनो एवढी मस्त फुलं असतात नाही, साधारणतः पावसाळ्यात येतात. आता हे बघा पुढे येतील, एवढी मस्त झेंडूच्या फुलासारखे दिसतात, एक नंबर फुलं. हे बघा रस्त्याच्या दुतर्फा एकदम मस्त. हे बघा आता तुम्ही.
दोन्ही बाजूला असतात. आणि एकच वर्ष, म्हणजे आत्ता आले की परत डायरेक्ट पुढच्या वर्षीच. साधारणतः 1-1.5 महिन्याचा कालावधी असतो या फुलांचा. त्याच्यानंतर डायरेक्ट परत पुढच्या वर्षी येतात फुलं. मस्त वाटतंय बघायला. हे बघा. थोडीशी गाडी चालली त्याच्यामुळं लक्षात येत नाही. दुतर्फा आहे बघा दोन्ही बाजूला.